जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील मालदाभाडीजवळ असलेली स्टार्च फॅक्टरीला आज दुपारी अचानक आग लागल्याची खळबळजनक घटना घडली. या आगीत सुमारे 3000 टन पशुखाद्य जळून खाक झाले. आग इतकी भीषण होती की जामनेर नगर परिषदेच्या अग्निशामक दलाला सुमारे 3 तास अथक परिश्रम करून ही आग आटोक्यात आणण्यात यश मिळाले. या आगीत जवळपास 25 लाखाचे नुकसान झालेले असून आग लागल्याचे कारण अद्यापही समजले नाही. फत्तेपूर प्राथमिक आरोग्य केंद्रात GM फाउंडेशनच्या वतीने स्त्रियांसाठी स्तन कर्करोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. GM फाउंडेशनच्या वतीने दिनांक 7 एप्रिल ते 14 एप्रिल पर्यंत प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात स्तन कर्करोग तपासणी शिबिर राबवण्यात येणार आहे. तर या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्या रजनीताई जगन्नाथ चव्हाण यांच्या हस्ते प्राथमिक आरोग्य केंद्रात बसवण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्याचे उद्घाटन करण्यात आले.
आपल्या सगळ्यांमध्ये एक दोन शब्द सांगते मी याविषयी. एक 8-9 वर्षापासून प्रॅक्टिस करत असताना एक गोष्ट लक्षात येते की स्त्रियांचे जे आजार असतात, विशेषतः जे स्तनांचे आजार असतात, जेव्हा ते माझ्याकडे येतात तेव्हा एक तपासणी आपण प्राथमिक जी तपासणी आहे ती आपण करतो. प्राथमिक तपासणीनंतर प्रत्येकीचा एक प्रश्न असतो की मॅडम, हे जे गाठी किंवा हे जे दुखणं आहे किंवा हे जे लालपणा आलेला आहे हा कदाचित कॅन्सर तर नाही आहे. मग अशा वेळी एक प्रश्न पडतो की खरोखरच प्राथमिक तपासणीमध्ये आपण पेशंटला कसं सांगावं की हा कॅन्सर आहे किंवा नाही. अशा वेळी एकच सल्ला दिला जातो त्यांना की बाई, तर तू हे जे औषधी आहे किंवा जे मेडिसिन आहे हे 8-10 दिवस घे, त्याच्यामध्ये जर तुला काही फरक पडला, काही रिलीफ वाटलं तर ठीक आहे, किंवा कुठल्याही गोष्टीचा फरक नाही पडला तर जळगाव किंवा औरंगाबादसारख्या मोठ्या ठिकाणी जाण्याचा सल्ला आपल्याला अशा पेशंटला द्यावा लागतो. पण आणखीन एक गोष्ट महत्त्वाची असते, जेव्हा असा सल्ला आपण देतो त्यामध्ये 50% पेशंट ही गोष्ट अफोर्ड करू शकतात किंवा त्यासाठी वेळ देऊ शकतात. बाकीचे जे 50% पेशंट असतात ते बहुतेक भागात ग्रामीण आहे, शेतात <coughs> काम करणारे लोक आहेत, त्याच्यामुळे एक तर दुर्लक्ष करतात किंवा योग्य पद्धतीने ती गोष्ट हँडल करत नाहीत. अशा वेळी खरोखरच जर त्या पेशंटला त्रास असेल त्या गोष्टीचा आणि भरपूर दिवस उलटून गेले 5 किंवा 6 महिने, तर अशा गोष्टी फर्स्ट स्टेजमधून सेकंड स्टेजमध्ये जातात. आणि जेव्हा आपल्याला माहिती आहे की जो कर्करोग कॅन्सर हा आजार म्हणतो आपण, फर्स्ट स्टेजमध्ये ही गोष्ट बऱ्याच प्रमाणात क्युरेबल आहे, ही गोष्ट कव्हर होऊ शकते आणि पेशंट बरा होऊ शकतो. पण जेव्हा सेकंड किंवा थर्ड स्टेजमध्ये अशी गोष्ट जाते अशा वेळी मात्र पेशंटला समोर भयानक गोष्टींना किंवा हानिकारक गोष्टींना सामोरे जावं लागू शकतं. त्याच्यामुळे जेवढे पेशंट येतात आतापर्यंत, तर काही पेशंटला समोर पाठवण्याचा आपण सल्ला देतो पण ते जाऊ शकत नाही. अशा शिबिराच्या माध्यमातून आम्ही पेरीफेरीच्या पेशंटला सांगू शकतो की भाऊ 6 महिन्यांनी वर्षांनी इथे आपल्या PHCमध्ये जवळपास अशा प्रकारची शिबिरे आयोजित केली जातात आणि अशा पेशंटला जवळच लाभ दिला जाऊ शकतो. आणि अशा शिबिरातून सांगू नाही शकत आपण बऱ्याच गोष्टी, म्हणजे बरेच पेशंट आपण कव्हर करू शकतो. त्याच्यामुळे आज जो हा इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, शिबिर आयोजित केलेला आहे, विशेषतः मॅडम अशा ग्रामीण भागात येत आहे आणि आपल्यासारख्या ठिकाणी येऊन वेळ देत आहे, चेकअप करता, ही फार मोठी गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते. आणि असे कार्यक्रम परत एक स्त्री असल्यामुळे माननीय ताई स्त्रियांच्या भावना आणि स्त्रियांच्या आरोग्याच्या समस्या योग्य पद्धतीने समजू शकतात. असे कार्यक्रम पुन्हा पुन्हा आयोजित व्हावेत आपल्या फत्तेपूर परिसरामध्ये, अशी एक आशा मी इथे व्यक्त करते.
खरं तर आज या ठिकाणी तुमचं एक भाग्य आहे कर्करोगाच्या संदर्भातला आणि तोही महिलांच्या विषयीचा विषय या ठिकाणी घेतला गेला. आणि या ठिकाणी डॉक्टर साहेब मी सांगेल की आपल्या या जळगाव किंवा आपल्या फत्तेपूर जामनेर तालुक्यामध्ये सर्वात महिलांच्या हातामध्ये सगळी सत्ता गेलेली आहे. फक्त नामधारी म्हणून मामाश्री त्या ठिकाणी आता तुम्ही उपस्थिती म्हटली की ते येतात, परंतु खरा अधिकार आता महिलांच्या ताब्यात आहे. आज सभापती जळगाव जिल्हा आणि पंचायत समिती जामनेर या ठिकाणी सर्व तालुका आणि जिल्हा ताब्यात आहे. मला अपेक्षित आहे की ताईंनी तर मार्गदर्शन केलंच, परंतु याच्यापुढे या अशा विषयीचे जे कार्यक्रम असतील ते अतिशय हा कार्यक्रम तुम्ही प्रत्येक कार्यक्रम या ठिकाणी राबवतात, परंतु तो कार्यक्रम अशा पद्धतीचा नव्हे तर तो सगळ्या म्हणजे सामान्य माणसापर्यंत कशा पद्धतीचा पोचेल आणि सामान्य माणसाला या संबंधामध्ये कशी माहिती होईल, कारण खरंच आहे हा अतिशय मोठा विषय, जे एक साधारण विषय नाही आहे. आणि तो जेव्हा आरोग्य मंत्रालयाने हातात घेतला त्याची जनजागृती कशा पद्धतीने व्हायला हवी हा एक मोठा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्या सगळ्यांपर्यंत सामाजिक संघटना आहेत त्या सगळ्यांपर्यंत हा विषय पोहोचला गेला पाहिजे होता. खरंच आहे, कारण पहिल्या स्टेपवर आपण कॅन्सरचं जे निदान करतो ते मला असं वाटतं की 98% ते कव्हर होतं आणि सेकंड स्टेजपर्यंत 60% कव्हर होतं, पण थर्ड स्टेज जेव्हा होते तेव्हा त्याची कोणीही गॅरंटी घेऊ शकत नाही, अशा पद्धतीचा आहे.
हो हो, मुलांसाठी दिलेलं हो. हां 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 हां.
पण आपण फक्त एक जीव गमवण्यासाठी किंवा आपला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आपण समर्थ केव्हा नसतो, जेव्हा आपल्याला त्याच्याबद्दलचं ज्ञान नसेल. तर ते ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याला काही फार वेळ द्यावा लागत नाही, परंतु आपल्या सगळ्या भगिनींनी अशा पद्धतीचं जर ज्ञान घेतलं की आपण फक्त 10 मिनिटाचं, 20 मिनिटाचं, 30 मिनिटाचं, अर्धा तासाचं जर त्यासाठी रिकामपण करून हे कसं होतं, हे काय आहे आणि याच्यासाठी जर आपण ते खरंच ऐकलं, व्यवस्थितपणे ऐकलं आणि व्यवस्थितपणे त्याची चेकिंग करून घेतली तर त्याला आपण पळवून लावू शकतो. म्हणून सगळ्या सामान्य लोकांपर्यंत या मोहिमेच्या द्वारे जागृती व्हायला पाहिजे.
चैत्र पौर्णिमेनिमित्त सालाबादप्रमाणे या वर्षी सुद्धा 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम काल तळेगाव येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी पंचक्रोशीतील ग्रामस्थ व भक्तगण उपस्थित होते. क्रांतीज्योती महात्मा फुले यांची 190वी जयंती पाळधी गावात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या तैलचित्राची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी संपूर्ण माळी समाज बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते.
फत्तेपूर येथे गाव वर्गणीतून हनुमान जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. हनुमान जयंतीनिमित्त मंदिरावर रोषणाई करण्यात येऊन महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN Maharashtra news. नमस्कार.